अध्याय क्रमांक विसावा. श्री गणेशाय नमः. सिद्ध नामधारकास म्हणाला, श्री गुरु औदुंबर क्षेत्री आहेच अशी ज्यांची दृढ श्रद्धा आहे त्या भक्तांना त्यांच्या कृपेची अनुभूती येतेच. त्याविषयी एक कथा सांगतो, ऐक. शिरोळ गावी गंगाधर नामक एक वेदभ्यासी ब्राह्मण राहत असे. त्याच्या सुशील पत्नीला पाच पुत्रे झाले, पण एकही जगला नाही. संतती जगण्यासाठी अनेक उपाय केले, पण उपयोग झाला नाही. म्हणून दुःखी दाम्पत्याने गावातील ज्ञानी ब्राह्मणांना विचारले. ते गंगाधराच्या पत्नीला म्हणाले, पूर्वी मुली पूर्वजन्मी तू शौनक गोत्राच्या एका ब्राह्मणाकडून ऋण घेतले होतेस, ते परत केले नाहीस. त्या ब्राह्मणाने निराशाने आत्महत्या केली. तो ब्राह्मण पिशाच झाला असून तोच तुझा गर्भपात करवितो आहे. ते ऐकून ब्राह्मणी शोकाकुल झाली. तिने ब्राह्मणाचे पाय धरले व म्हणाली, माझ्या पूर्व दुष्कृत्यांचे मी कृत्यामुळे मी माझ्या मातृसुखाला मुकले आहे. आता आपणच मार्ग दाखवा. त्यावर ब्राह्मण म्हणाले, मुली, त्या ब्रह्मद्रव्याचा अपहार व ब्रह्महत्या असे दुहेरी पातक केले आहेस. तो दोष घालवण्यासाठी औदुंबर क्षेत्री जा. तेथे राहून श्री गुरुचरणांची आराधना कर. हे पवित्र गुरुपीठ आहे. तू तेथील पावन पापविनाशी तीर्थात स्नान करून औदुंबराला पाणी घाल. असे सात वेळा कर. श्री गुरूंच्या चरणावर जलाभिषेक कर. नंतर काम्य तीर्थात स्नान कर. या आराधनेने श्री गुरु नृसिंह सरस्वतींच्या कृपाप्रसादाने तू मुक्त होशील. त्यांची बाधा टळेल व तुझेही कार्य होईल. मग विप्रांच्या उपदेशानुसार ती औदुंबर क्षेत्री गेली. तेथे राहून स्नान, उपोषण, औदुंबराला पाणी घालणे, प्रदक्षिणा घालणे, औदुंबर चरणी पूजा करणे याप्रमाणे आराधना करू लागली. तिसऱ्या दिवशी रात्री ती निद्रेत असताना गतजन्मी आत्महत्या केलेला तो ब्राह्मण तिच्या स्वप्नात आला व क्रोधाने ओरडून म्हणाला, तू माझे शंभर रुपये दे, नाहीतर मी तुझा जीव घेईन. तुझा वंशच वाढू देणार नाही. तुझ्या या आराधनेचा काहीच उपयोग होणार नाही. तो तिला धमकावून मारण्यासाठी धावला. घाबरलेली ब्राह्मणी मार चुकवण्यासाठी औदुंबरा आड गेली. तेथे श्रीगुरूंना पाहून त्याच्या मागे लप त्यांच्या मागे लपली. श्रीगुरूंनी ब्राह्मणाला उर्मट भाषण उर्मट भाषण ऐकून श्री श्रीगुरूंनी ब्राह्मणाला विचारले, तू हिला का मारतो आहेस? तो म्हणाला, हिना हिने माझ्या द्रव्याचा अपहार केला आहेस. हिची बाजू घेऊन माझ्याशी पक्षपात करू नका. ते उर्मट भाषण ऐकून श्रीगुरु संतापले. ते ब्राह्मणाला खडसावून म्हणाले, ही कन्या माझी भक्त ही कन्या माझी भक्त आहे. हिला त्रास दिलास तर माझ्याशी गाठ आहे. ही यथाशक्ती जे द्रव्य देईल ते घे आणि हिला सोडून दे. माझे ऐकशील तर पिशाच पिशाच योनीतून सुटका होऊन तुला सद्गती मिळेल. ऐकले नाहीस तर माझ्या भक्ताचे रक्षण करण्यास मी समर्थ आहे, लक्षात ठेव. ते ऐकून ब्रह्मसंबंध वरमला. त्याने श्रीगुरूंना वंदन केले. त्यांचे म्हणणे मान केले मान्य केले. श्रीगुरु त्याला म्हणाले, या ब्राह्मणीने तुझे उत्तर कार्य केल्यावर तुला सद्गती मिळेल. द्रव्यासाठी अडून बसू नकोस. ही यथाशक्ती जे देईल त्या त्यावर समाधान मान. मग ते ब्राह्मणीला म्हणाले, मुली, तुझ्या आराधनेने तू ब्रह्महत्येच्या पातकातून मुक्त होशील. हा ब्रह्मसंबंध तुला त्रास देणार नाही. तुला पूर्णायुषी कन्या व पुत्र होतील. तुझे कल्याण होईल. त्या ब्राह्मणीने महिनाभराची गुरुचरणांची सेवा पूर्ण केली. मग त्या ब्राह्मणांच्या नाव नावाने उत्तरकार्य व दानधर्म केला. त्यामुळे तिचे ब्रह्महत्येचे पातक नाहीसे झाले. ब्रह्मसंबंधालाही मुक्ती मिळाली. अन्य दिनी श्रीगुरूंनी तिच्या स्वप्नात जाऊन तिला दोन नारळ व जाऊन दोन नारळ तिच्या ओटीत टाकले व म्हणाले, मुली, तुला विद्वान व शतायुषी पुत्र होतील. वंश परंपरा अखंड राहील. आता व्रताचे उद्यापन कर. त्याप्रमाणे तिने उद्यापन केले. त्याप्रसंगी श्रीगुरूंनी स्वतः प्रकट होऊन त्या दंपतीस दर्शन व आशीर्वाद दिले. पुढे श्रीगुरूंच्या कृपेने त्या ब्राह्मणीला जुळे मुळे झाले. ज्येष्ठ पुत्राचा व्रतबंध करून धाकट्या पुत्राचा त्याच्या तिसऱ्या वर्षी चौलकर्म करण्याचा त्या दंपतीचा बेत होता. त्याप्रमाणे त्यांनी सर्व तयारी केली. पण चौलकर्माच्या आदल्या दिवशी मध्यरात्रीस त्या मुलाच्या हातपायांना धरुवा धनुर्वाताने आकडी आली. तीन दिवस मरणप्राय वेदना सहन केल्यावर चौथ्या दिवशी सायंकाळी तो गतप्राण झाला. तेव्हा त्या दाम्पत्याला मोठा धक्काच बसला. गुरुदेव, तुमच्या कृपा आशीर्वादाने झालेल्या आणि तुम्हीच दीर्घायुष्य वरदान दिलेल्या या माझ्या पुत्राला असे अल्पायुषी मरण आलेच कसे? आज तुमच्या भाषणाला कमीपणा आला, असे म्हणून ते प्रेताला कवटाळून रात्रभर रडत होती. आपल्या मुलावर अंत्यसंस्कार करून द्यायचेच नाही असा निश्चय करून तिने ते प्रेत वस्त्राने स्वतःच्या छातीशी बांधून ठेवले. लोकांनी तिला खूप समजावले पण व्यर्थ. दुपार झाली तरी ती मृतदेह सोडेना. लोक संभ्रमात पडले, तिला दोष देऊ लागले. इतक्यात श्रीगुरू नृसिंह सरस्वती बालब्रह्मचारीच्या रूपात तिच्यापाशी आले. त्यांनी तिला सांत्वनापर बराच उपदेश केला. येथे अध्याय क्रमांक विसावा संपतो आणि पुढे एकविसाव्या अध्यायात आपण मृत विपुत्र पुन्हा कसा जिवंत झाला हे पाहणार आहोत.